या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा: नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
Audio Jungle. Audio Jungle.
Panchayat समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे. दिवाळी सणाच्या काळात सोन्याच्या दागिन्यांची काळजी घ्यावी. सोन्याचे दागिने बँकेत सुरक्षित ठेवावे, असे आवाहन नारायणगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण संपांगे यांनी केले. पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत. निवडणुकांच्या तसेच दिवाळी सणाच्या अनुषंगानं नारायणगाव पोलीस ठाण्याच्या वतीनं शिरोली, सुलतानपूर, निमगाव सावा, औरंगपूर, पारगाव तर्फे आळे, कावळ पिंपरी या गावातील नागरिकांची भेट घेऊन त्यांना कायदा सुव्यवस्था राखण्याविषयी आवाहन करण्यात आले. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर सोन्याच्या दागिन्यांची काळजी घेणे, सीसीटीव्ही लावणे, अनोळखी व्यक्ती आढळून आल्यास चौकशी करून सतर्क राहणे, फेरीवाले तसेच साधूंची वेशभूषा करून येणाऱ्या व्यक्तींच्या बाबतीत सावध भूमिका घेणे, बिबट्यांच्या अनुषंगानं लहान मुलांची विशेष काळजी घेणे याबाबत नागरिकांना सूचना देऊन सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले. यावेळी पोलीस अंमलदार दत्ता ढेंबरे, पोलीस हवालदार संतोष कोकणे, संदीप फड, गंगाधर कोतकर. यावेळी मंगेश खिल्लारी, भरत डावखर, पंढरी डावखर, मंगेश खिल्लारी, भरत डावखर, उपसरपंच सुलतानपूरचे पंढरी डावखर, अविनाश डावखर, दत्तात्रय डावखर, शरद आतकरी, राजू आतकरी, तंटामुक्ती अध्यक्ष शिरोली महादू खिल्लारी, अभिषेक खिल्लारी, अनिकेत खिल्लारी, राजू पोळ, सुनील आतकरी, गणेश खिल्लारी, अक्षय खिल्लारी, उमेश आतकरी, तुषार डावखर, भरत खिल्लारी, बाळू खिल्लारी, संदेश गुंजाळ व इतर ग्रामस्थ उपस्थित होते.